आम्ही लोक असंच एकदा ग्रुपने प्लॅनिंग केलं, तसंच आपण ऑफिसमध्ये प्लॅनिंग करतो की आता फिरायला जाऊया कुठेतरी. तसंच आम्ही ठरवलं की आपण ॲरे कॉलनीमध्ये जाऊया. त्या ॲरे कॉलनी माहिती आहे आपल्याला किती हॉन्टेड आहे. तर असंच एक झाड होतं तिथे ॲरे कॉलनीमध्ये, तर ती तिथे गेली. नंतर आम्ही लोक खाल्लं पिल्लं तिथून, परत घरी रिटर्न आलो. तेव्हा मी तिच्या घरी गेली तर तिची फॅमिली बसलेली होती. तर ना नेमकी तिची मावशी आलेली त्याच दिवशी घरात, आणि तिची मावशी ना अशी येत नाही रे, अचानक त्या दिवशी आली. खूप जशीच आम्ही लोकांनी एंटर केलं तर तिच्या मावशीच्या अंगात ना देवी आली. आणि नंतर ते असं डायरेक्टली बोललं की नमस्कार, माझं नाव अपर्णा. आज मी तुम्हाला माझ्या एक जुन्या ऑफिसच्या कलिगची एक स्टोरी सांगणार आहे. अं, नमस्कार ऋषिकेश.
नमस्कार.
तर मी लास्ट ऑफिसमध्ये होती आणि माझी एक कलिग होती. तर आम्ही लोक असंच एकदा ग्रुपने प्लॅनिंग केलं, तसंच आपण ऑफिसमध्ये प्लॅनिंग करतो की आता फिरायला जाऊया कुठेतरी. तसंच आम्ही ठरवलं की आपण ॲरे कॉलनीमध्ये जाऊया. असंच आम्ही लोक रँडमली गेलो. तर सगळं ग्रुप होता, म्हणजे त्याच्यामध्ये बॉईज पण होते, गर्ल्स पण होते, असं मिक्समध्ये आम्ही गेलेलो छान. तर जाताना ना तेव्हा म्हणजे एकदम जुनी गोष्ट आहे ही, तेव्हा टिकटॉक खूप फेमस होता, मुलींचा क्रेज.
लॉकडाऊनच्या आधीची.
हा, लॉकडाऊनच्या आधीची. त्याच दरम्यान ते टिकटॉक लॉकडाऊनमध्ये तर किती जास्त फेमस झालेला.
हम्म.
तर असं सगळं वर्क फ्रॉम होमच्या नादामध्ये आम्ही बोललो कुठेतरी जायचं जायचं, असं गेलो. आणि नंतर मग टिकटॉक टिकटॉक काढायचं, रील्स काढायच्यात मुलींना. तर माझी एक मैत्रीण होती, तर तिला ना असं खूप फॉलोअर्स वगैरे होते रे टिकटॉकमध्ये, तिला फुल क्रेज एकदम. मग ती कुठे बघावं तिथे टिकटॉक काढायला जायची. आता ॲरे कॉलनी माहिती आहे आपल्याला किती हॉन्टेड आहे. तर असंच एक झाड होतं तिथे ॲरे कॉलनीमध्ये, तर ती तिथे गेली ऑल असं फक्त एक फोटो काढूया म्हणून फोटो काढायला गेली. तर तिला तिथे आवडला फोटो काढायला, म्हणजे चांगला वाटतं चांगला वाटतंय. मग ती रील काढायला गेली एकटीच. आम्ही लोक पण तिथेच होतो, पण सगळे ग्रुपने कोण आपला फोटो काढताय, कोण इथे ग्रुपने आपलं मजा करतायत, सगळेजण सेपरेटेड होते. तर ही तिथे आपल्या रील will काढायला लागली. रील वगैरे काढलं. मग नंतर आम्ही लोक खाल्लं पिल्लं तिथून, परत घरी रिटर्न आलो. घरी रिटर्न आलो तर ती माझ्याच एरियात राहायची, म्हणजे जास्त लांब नाही, एकदम जवळ पण नाही, एकदम लांब पण नाही, असं जवळचीच. तर आम्ही लोक आधी तिच्या घरी गेलो आणि नंतर मी माझ्या घरी जायला निघाली. तर जेव्हा मी तिच्या घरी गेली तर तिची फॅमिली बसलेली होती. तर ना नेमकी तिची मावशी आलेली त्याच दिवशी घरात. घरात मावशी आली आणि तिची मावशी ना अशी येत नाही रे, अचानक त्या दिवशी आली, खूप दिवसाने आली. तर जशीच आम्ही लोकांनी एंटर केलं ना, पाणी वगैरे पियालो असेल, फक्त पाणी पियालो असेल, मला चांगलंच आठवतं. आम्ही लोक असं बसलेलो, पाणी वगैरे पियालो, बघतोय तर तिच्या मावशीच्या अंगात ना देवी आली. वारं कसं येतं तसं.
तिच्या मावशीच्या अंगात वारं असं पहिलेपासूनच येतं. म्हणजे तिची मावशीला ना असं इंट्युशन्स कळतात की काहीतरी निगेटिव्ह असेल ना आसपास की किंवा काहीतरी वाईट घडणार आहे, तर अशा गोष्टी तिला आधीच कळतात. भास, हा, देव त्यांना अलर्ट करतो किंवा एक हिंट लागते तिला.
देव त्यांना अलर्ट करतो.
तर नेमकं त्या दिवशी पण तसंच झालं. आम्ही लोकं आलो, पाच मिनिटं बसलो आणि त्याच्यानंतर ना सेम तिच्याबरोबर तसंच झालं. तिच्या अंगात वारा आला, तिच्या मावशीच्या अंगात. आणि नंतर ते असं डायरेक्टली बोललं की घरात घाण आली आहे.
कोणाला बोलला?
म्हणजे ते असं रा- वारं आलं ना, ते ते वारं आल्यानंतर ते असं बसली अशी ती वाऱ्यात अशी बसलेली होती एक अचानक. आणि मग वारं आल्यावर ती केस वगैरे सोडतात आणि अशी घुमायला लागली ना ती.
हम्म.
तर घुमता घुमता ती असं बोलली की घरात घाण आली आहे. ती कोणाला बोलली हे आम्हाला पण कळलंच नाही त्या मोमेंटला. आम्ही पण कन्फ्युज की हा, ओव्हरऑल सर्वांना.
फॅमिलीला सांगत होती म्हणजे बेसिकली. हा हा.
असं तिने कोणाला पॉइंट नाही केलं त्या मोमेंटला, असं सगळ्यांना सांगायला लागली.
हम्म.
तर आम्ही पण एकदम शॉकमध्ये की असं का बोलतायत मावशी, असं काय झालंय? तर कोणाला काय कळलंच नाही. कोणाला काय कळलं नाही तर आम्ही विचारत होतो की काय झालं, काय चुकलं का, म्हणजे असं विचारायला लागतं ना की आपल्याकडून काय चुकी झाली आहे की नाही. पण काहीच बोललं नाही काय. मग त्यांनी त्यांचा मान मागितला. मग आम्ही हळद कुंकू दिलं, कापूर दिलं मावशीला, म्हणजे ते जे अंगात देव आलेले, देवी आलेली त्यांना. तर ते कापूर वगैरे दिल्यानंतर ते वारं गेलं. ते वारं गेलं. मग आम्ही पण विचार करतोय की असं का, तर कधी कधी आपल्याला कळत नाहीत ह्या गोष्टी की आपल्याला का असं देव सांगून गेलंय. तर ते आम्ही इग्नोर तर नाही केलं, लक्षात तर होतं, पण कळतच नव्हतं की का असं बोलतायत, कारण काय असं वेगळं झालंच नाही. आम्ही लोक आलो, सावध केलं.
देवाने फक्त म्हणजे सावध केलं.
एक अलर्ट कसं आपण करतो एखाद्याला की तुम्ही आता अलर्ट राहा, काहीतरी चुकीचं होणार आहे, असं सावध केलं फक्त, काहीतरी मोठं घडणार आहे तसं देवाने सांगितलं.
हा. हम्म. हा, काहीतरी मोठं घडणार आहे तुमच्यासमोर.
आणि त्याच्यानंतर सगळं रात्र वगैरे झाली, सगळेजण आपापले शांत झाले, जेवले बिवले ते लोक त्यांचे त्यांचे. ती तर काय खाऊनच आलेली म्हणून ते एवढं काही तिला भूक नव्हती लागलेली त्या मोमेंटला. तर सगळेजण झोपले आपापले. झोपल्यानंतर रात्री बारा वाजता हिला भूक लागली. हिला भूक लागली. आता घरात कसं आपापलं जेवढं जेवण असतं त्या व्यक्तींचं ठरलेलं, तसं त्या लोकांनी जेवण तिच्या हिस्स्यातलं उरलेलं होतं. भूक लागली म्हटलं, आई म्हटली जे आहे ते खा बाबा आता तू. तर डेलीचा माणूस काय खातं खाऊन खाऊन, त्याप्रमाणे तिची आई म्हटली जेव आता तू. जेवायला बसली, तिचं काय पोटच भरलं नाही. पोट भरलं नाही, आता मला अजून भूक लागली आहे ती म्हटली आईला तिच्या. आई बोलली ठीक आहे, मी आता एक कुकर लावते. तिच्या आईला वाटलं आता थकून आली असेल माझी मुलगी, फिरायला वगैरे गेली आहे, तिला काय बाहेरचं जेवण आवडलं नसेल, लागली असेल भूक, चालली असेल तर जास्त. आईने लावला कुकर, तो भात तिने पूर्ण खाल्ला.
परत ती म्हणते मला भूक लागली. भूक लागली म्हटल्यावर आई म्हणली अरे एवढी कशी काय भूक लागली? म्हणते नाही मला भूक लागली, मला अजून पाहिजे. परत आईने कुकर लावला, तेवढा भात केला.
नॉर्मलीच बोलते ती आतापर्यंत.
हा काहीच नाही, फक्त भूक लागली जेवायचं. त्याच्यानंतर ना ते तिला सहन नाही व्हायला लागलं, ते सगळं उलट्या करायला लागली बाहेर. म्हणजे कळलं तिच्या आतले जे एंटिटीज होते ते त्यांना हवं होतं, पण तिची बॉडीची कॅपॅसिटी पण तेवढी नव्हती पचवण्याची, म्हणून ते सगळं ती बाहेर काढत होती.
हम्म.
तिला इतका त्रास होत होता त्या गोष्टीचा. तर सारखं सारखं ती तेच करायची, उलटी करायची आणि सांगायची मला भूक लागली, मला खायला दे. परत ती जाऊन उलटी करायची, परत बोलायची मला भूक लागली, मला खायला दे. असंच तिने कंटिन्युअसली केलं चालू. नंतर ना आईला कळलं की कदाचित देवी माझ्या मुलीबद्दलच बोलत, तिलाच काहीतरी असं झालंय. आणि ते ना तिच्या चेहऱ्यावरून कळत होतं, तिच्या डोळ्याखाली असं काळी रेष आलेली. जेव्हा ती झोपायची ना, त्याच्यानंतर जेव्हा ती झोपायला लागली, एक तर ती डोळे उघडे करून अशी झोपायची आणि वरती बघत बसायची पूर्ण वेळ, अजिबात एक पापणी पण हलवायची नाही, कंटिन्युअसली अशी वरती बघून अशी झोपायची. तर आता आई ऑब्झर्व करायला लागली तिला, बदल तिच्यातले ते कळायला लागले त्यांना. तोपर्यंत तिने बाकी काही त्रास नाही दिला, पण ती असं करायला लागली. नेक्स्ट डे ती सेम गोष्ट तिने केला, उठली, झोपली तर अजिबात नाही, ती रात्रभर अशीच होती. सकाळी फुल तिच्या डोळ्याखाली एकदम काळं वगैरे आलं, एकदम विचित्र दिसायला लागली, चेहरा उतरलाय, वेगळीच दिसायला लागली. मग तिची आई घाबरली. तिच्या आईला वाटलं असेल असं काही छोटं मोठं पायाखाली येतं ना कधी निंबू बिंबू आल्यावरती, कोण काय उतारा करतो, कदाचित आपण त्याच्यावर पाय देतो, कधी ओलांडण्यात येतं आपल्या. तर तिच्या आईला वाटलं असंच काहीतरी झालं असेल साधं सुद्धा, तर आपण घरच्या घरी काहीतरी करून बघूया. तर तिच्या आईने वेळेत मीठ वगैरे उतरवलं, मिरची वगैरे काढली अंगावरून, लिंबू काढून फेकला. मग नंतर वाटलं की नको, एकदा आपण ना दर्गेत जाऊया. आता दर्गेत माहिती आहे ना मुस्लिम लोकांचं किती पॉवरफुल असतं, ते लोक पाणी बिनी मारतात, असं झाडतात वगैरे. तिच्या आईला वाटलं जवळच दर्गा आहे, आमच्या इथे जवळच दर्गा आहे, तर त्या दर्ग्यात जाऊन घेऊन तिला झाडून आणते एकदा बाबाकडून. लोक तिला दर्ग्यात घेऊन गेले. दर्ग्यात गेली तर त्या बाबांनी तिला झाडलं, तिच्या तोंडावर पाणी वगैरे मारलं आणि ना एक पेपर दिला त्यांच्याच इथून, त्यांनी त्यांच्याकडून एक पेपर दिला आणि सांगितलं संध्याकाळी सात वाजता ह्याला घराच्या बाहेर जाळ. तर तो पेपर दिल्यानंतर ना सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते केलं, जाळलं, काय फरक नाही पडला. त्या दिवशी रात्री तर ती निदान झोपायची तरी, तेव्हा तर ती फुल बसून होती आणि अशी डुलायची, हलत राहायची कॉन्स्टंटली, अशी हलत हलत हलत. तर तिच्यामुळे घरातले पण टेन्शनमध्ये.
नेक्स्ट डे ती लोकं बोलले की आता काय करायचं? तर फोनाफोनी सुरू होते ना फॅमिलीमध्ये, आपले जुने लोक आहेत त्यांना किती माहिती असतं. मग त्यांनी ह्याला त्याला जे वयस्कर लोक आहेत त्यांना विचार विचारलं तिच्या आईने की काय करूया आता, काय करू शकतो, असं असं हिला होतंय म्हणून. मग ती लोक एक होते, तिची आजी होती, तिने असं सजेशन दिलं की तू हिला एका किन्नरकडे घेऊन जा. तर मग ओळखीची कोण आहे का असं प्रश्न आला. तर ती ओळखीची एक किन्नर निघाली त्यांच्यात फॅमिलीमध्ये. म्हणजे अगोदर एक गोष्ट सेम त्यांच्याकडे घडली होती त्यांच्या रिलेटिव्हमध्येच. ती लोक गेली तिथे, ऍड्रेस वगैरे घेतला. तर आता तिथे असंच नाही जाऊ शकत, त्यांचा एक वार असतो ठरलेला, ज्या दिवशी त्यांचा दरबार भरतो पूर्ण, ज्या दिवशी ती लोक गादीवर बसतात. आणि कसं असतं ते, तिथे एक आरती होते, त्या आरतीमध्ये सगळेजण येतात आणि मग ते त्यांच्या अंगातले जे एंटिटीज असतात ते बाहेर येतात. मग तेव्हा ते बोलायला लागतात की त्यांना काय हवंय, कशासाठी ती लोक आली आहेत, त्यांच्या काय इच्छा अपुऱ्या राहिल्यात, काय पुरं केलं पाहिजे, किंवा आपल्याकडून काय चुकी झाली आहे, कोणी मुद्दाम केलंय का, अशा गोष्टी आपल्याला त्यांच्याकडे जाऊन कळतात. मग आता वार गुरुवार, तर एवढे दिवस थांबायचं, दोन दिवस तिने असेच काढले. ते पेपर जे बाबांनी दिलेले ते जाळायचे ती लोक, तिला शांत करायचे.
म्हणजे तो पेपर काय मंत्र वगैरे फुकून दिलेला असं?
हा, मंत्र फुकून दिलेला त्यांनी आणि तिला सांगितलेलं संध्याकाळी हा फक्त जाळायचा एक वाटीमध्ये, फक्त माचीसची काडी लावायची त्याला, ते आपोआप ते वाटीत ती लोक ठेवायचं आणि त्याचा पेपरचा चुरा व्हायचा, ती राख फेकून द्यायची आणि मग घरात यायचं. असं त्या लोकांनी उंबरठ्यावर करायला सांगितलं.
किती दिवस करायचं असं?
असं तिला कॉन्स्टंटली म्हणजे तिला दिलेले वाटत आहे तोपर्यंत, म्हणजे तरी त्यांनी सांगितलेलं, त्यांचा पण वार गुरुवारच, तर ते बोललेले आता गुरुवारी या डायरेक्ट.
जोपर्यंत बरं नाही वाटत आहे तोपर्यंत.
तर आता ह्याला काय फरक पडत नव्हता. आणि आपली शेवटी ते लोक विचार केले की आपल्या देवाचंच बघूया त्यापेक्षा, एवढं वाट बघितल्यापेक्षा. ते लोक किन्नरकडे गेले. किन्नरकडे गेले तर तिथे थांबायला लागलं वारसाठी, त्यांचं गादीवर बसायची वाट बघितली त्यांनी. आला शेवटी तो दिवस. तिला काय सांगितलं नाही कुठे जातायत कुठे नाही, काहीच तिला खबर दिली नाही. कदाचित माहित पडलं नाटकी बिटकी करायची, मग नाही आली तर परत त्रास. तिला काय सगळं तिच्यापासून लपवलं लपवलं. हिला घेऊन गेले तिथे. घेऊन गेल्यानंतर ना तिथे खूप सारे लोक जमतात अशी, म्हणजे अजून पण लोक असतात ज्यांना त्रास आहे.
म्हणजे ज्या लोकांना त्रास आहे ते लोक सगळे तिकडे त्या वारी येतात तिकडे.
हो, त्या वाराला ती लोक तिथे येतात. तर ती लोक सर्वजण आलेली बसलेली. मग आरतीची सुरुवात झाली. आरतीची सुरुवात झाली ना तसं तसं सगळ्यांचं अंगातले एक एक एंटिटीज यायला लागले बाहेर आणि ती लोक असे खेळायला लागले, घुमायला लागले. तर कोण आपले केस ओढतंय, कोण उड्या मारतंय, कोण रडतंय, कोण स्वतःलाच मारून घेतंय, असं सगळं वेगवेगळ्या गोष्टी करायला लागले ती लोक.
हिच्या पण सेम गोष्ट झालं. मग नंतर ती जी किन्नर होती ती गादीवर बसली आणि प्रत्येकाला बारी बारीने बोलवतात तिथे, तुझं काय आहे म्हणून, तू कशाला आलायस, तुला काय त्रास आहे, म्हणजे ते ज्याला त्रास आहे ना त्याला असे प्रश्न विचारतात ते लोक. मग हिचा हिची बारी आली, हिला विचारलं. तर तिथे गेल्यानंतर कळलं की तिला विचारलं त्या किन्नरने की बाबा तू कोण आहेस म्हणून, कुठून आलास. आधी काय सांगतच नव्हती. मग नंतर तिला असंच बोलून बोलून त्या किन्नरने तिच्याकडून काढून घेतलं तर कळलं की तिच्या अंगात तीन भूत आहेत.
बापरे.
तीन भूत अशी तीन तिच्यामध्ये, म्हणजे फॅमिलीच पकड, नवरा बायको आणि एक त्यांचा पोरगा,
हो.
ते तीन लोक तिच्या अंगात. आणि नंतर मग त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला काय हवंय, कशाला आलाय, तुम्ही तुम्हाला पाठवलंय का वगैरे असं विचारायला लागले. टाळायला लागली प्रश्नाचे उत्तर. सारखं सारखं ही लोक काय पिछा सोडत नाहीत, त्यांचं कामच ते आहे की ते काढून घ्यायचंय. फिरवून फिरवून विचारतायत तुला काय हवंय, काय पाहिजे. ती सांगायला लागली की मला ही आवडली आहे, मला आम्हाला हिला घेऊन जायचंय आमच्यासोबत. सारखं सारखं तेच बोलायला लागले.
हो शिट.
म्हणजे घेऊन जायचं म्हणजे कळलं कायमस्वरूपी घेऊन जायचंय, म्हणजे तिला मारून तिला आपल्यासोबत आपल्या विश्वात घेऊन जायचंय, अशी ती त्यांना आवडली असं त्यांचं म्हणणं.
हा, त्यांच्यासोबत हा.
मग ते ऐकताच तिची आई इतकी घाबरली, त्या रडायला लागल्या काकी पूर्ण, आणि बोलायला लागल्या माझ्या मुलीला असं सगळं ते, आणि डेंजरस आहे ना, तीन तीन म्हणजे खाऊ आहे का तीन तीन भूत एखाद्याच्या अंगात.
तेव्हाच तर ती एवढं जेवत होती.
एवढं जेवत होती, तिला पचत नव्हतं तरी पण ती खाणार वगैरे आणि परत ते उलट्या करणार, तिच्या शरीराला त्रास.
हम्म.
मग एवढं सगळं झाल्यावरती तिने, आता ते लोक कसं करतात, एकदा चेक करतात की हे जे पॉवर्स आहेत ते किती पॉवरफुल आहेत. तर तिने स्टार्टिंगला एक नॉर्मल तिच्याकडचा भंडारा दिला देवाचा, की जेव्हा जेव्हा हिच्या अंगात येईल ना तर तेव्हा तेव्हा तुम्ही तिला हा भंडारा लावा, आणि पुढच्या गुरुवारी परत तिला बोलवलं असं सांगून तिने त्यांना घरी पाठवलं. हे लोक घरी आले तर ना दरवेळेला वेगवेगळी ती त्या फॅमिलीमधलं एक एक एंटिटी तिच्या अंगात यायचं आणि ते कॅरेक्टर सारखं चेंज होत राहायचं. म्हणजे मुलाचं वेगळं यायचं, परत त्या जी बायको होती ती आई त्या मुलाची तिचं वेगळं.
मग हिचं वागणं पण बदलायचं तसं.
हो, तिची पर्सनॅलिटी, कॅरेक्टर, वागणं बदलायचं, पूर्ण वागणंच कळायचं.
हिचा आवाज वगैरे बदलायचा का?
लहान आलं तर ती लहान मुलांसारखी वागायची, बाई आली तर ती करते करते बोलायची, आणि पुरुष आल्यावरती ती करतो, खातो, घेतो, मला हे हवंय, मी जातो, असं.
अच्छा.
म्हणजे आपण एखाद्याला जेंडर कसं आपण पकडू शकतो बोलण्यावरून, तर तसं ती बोलण्यात कळायचं की बाबा आता हा आलाय, ही आली आहे, मग तो बाळ आलाय. बाळ आला की ते मुलगा आला की ते एकदम वेगळीच वागायची लहान मुलांसारखी, एकदम हट्टीला पेटायची.
नंतर तसंच तिने सांगितल्याप्रमाणे तिला भंडारा लावायचे ही लोक. काय झालं की भंडारा लावायचं. भंडारा लावला, काहीच ते लोक दहा पंधरा मिनिटं असं एकदम शांत बसायचे.
थोड्या वेळासाठी.
हा, असं दाखवायचे की मी आता नॉर्मल झाले. परत तेच व्हायचं तिच्या. असं करत करत त्या लोकांनी गुरुवारपर्यंत वाट बघितली. परत त्या किन्नरकडे गेले, सांगितलं की बाबा रे परत असंच होतंय, आता काय करायचं? आणि सारखं सारखं त्रास पण चांगला नाही ना. परत ती जेवायची बिवायची, उलटा करायची, हट्टीला पेटायची, कोणाला आवडायची. आणि तिच्यात एवढी पावर यायची ना की त्यावेळेला तिला कोण पकडायला जरी जायचं ना तरी ते तिला कंट्रोल नाही करू शकत होतं तिला.
हम्म.
म्हणजे इतकी एनर्जी, तिचं शरीर इतकं जड व्हायचं. तर मग ते घरच्यांसाठी पण त्रास, तिच्यासाठी पण त्रास. लोक परत तिला घेऊन गेले आणि सांगितलं हे सर्व ती करते, हा सगळा त्रास तिला होतोय आणि ह्या भंडाऱ्याने तिला काय फरक नाही पडलाय बऱ्यापैकी. तिने सांगितलं की बाबा हे खूप जास्त पॉवरफुल आहे, तर तुम्हाला काहीतरी व्यवस्थित तिचं उतारा करायला लागेल, जो स्मशानात जाऊन करायचा आहे.
म्हणजे त्या एंटिटीज आतापर्यंत तिच्या आता अंगात मुरलेलं आहे.
अंगात हा पूर्ण त्या लोकांनी फुल तिला आपल्या कब्जामध्ये करून घेतलं होतं. फुल तिला एकदम त्या लोकांनी म्हणजे काय बोलतात घायल झालेली ती पूर्ण त्यांच्यामुळे. तिच्यात ताकदच नाही काय, खाते पण ते उलटीच जाते, म्हणजे तिच्या पोटात काय राहतच नाहीये ना कण अन्नाचा. त्याच्यानंतर ती झाली एकदम तिथे. मग त्या लोक किन्नरने सांगितलं की असं असं तुम्हाला सोल्युशन आहे, तुम्हाला पटेल का, इतका इतका खर्च आहे. आता ते त्या लोकांचा खर्च तर माहिती आहे बाबा, एकदम छोट्या मोठ्या गोष्टी नसतात त्या. तर उतारा म्हणजे तर असा काय साधा उतारा नाही लिंबूचा, किंवा आपण नारळ काढतो, अजून आपण अंड काढतो, असं छोट्या मोठ्या गोष्टी पण काढतो, तर तसा नाही, हा प्रॉपर उतारा होता एकदम. तो उतारा करायचा म्हणजे सगळी सामग्री आणायची. आता ती सामग्री पण हल्ली कोण विश्वास नाही ठेवत सुपरस्टिशन्समध्ये, ते आणणं पण करणं पण रिस्की. तर मग ते सगळं करायचं म्हणजे तर तिने आधी विचारलं, बाबा तुम्हाला कबूल आहे का करायचं? तर ही लोक आता मुलीच्यासाठी काय बोलणार,
हम्म.
त्यांना कसंही करून तिला वाचवायचंच होतं, तर ते होच बोलले. ठरल्याप्रमाणे पुढच्या अमावस्येला ती लोक गेले उतारा करायला. तर ती जी किन्नर फुल ब्लॅक ड्रेसमध्ये, म्हणजे मी अजून पण ती जेव्हा मला सांगते ना, मला इतकं शॉक, म्हणजे बिलीव्ह नाही होणार, प्रॉपर स्मशानात ती लोक बसलेली.
स्मशानात केला हा उतारा.
हो, स्मशानात केला. फुल ब्लॅक ड्रेसमध्ये होती ती आणि केस वगैरे असे सोडलेले म्हणजे त्या किन्नरने. आणि ती माझी मैत्रीण होती तिथे समोर. असं इतकी मोठी थाळी होती, त्या थाळीमध्ये सगळं व्यसन करणाऱ्या गोष्टी म्हणजे दारू, सिगरेट, तंबाखू,
म्हणजे ज्या गोष्टी नेगेटिव्ह गोष्टीला अट्रॅक्ट करे.
निगेटिव्ह अट्रॅक्ट करतील अशा, सगळं नॉनव्हेज होतं त्या प्लेटमध्ये. अंड बोलू नको तू, चिकन, बकरा विकरा जे काय मच्छी वगैरे असतं ना, जे त्या वासाने ते पटकन एनर्जीज अट्रॅक्ट होतील आणि येतील अशा गोष्टी होत्या. अजून स्कल होती, खोपडी, खोपडी होती आणि लिंबू ज्याला टाचण मारलेली होती, बाहुली ज्याला टाचण मारलेली होती, अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या निगेटिव्ह एनर्जीलाच अट्रॅक्ट करू शकतात. तर असं त्या लोकांनी तिचा पूर्ण उतारा केला आणि त्या एनर्जीजला असं शांत करायचा प्रयत्न केला की बाबा तुम्हाला हे सगळं हवं आहे तर तुम्ही हे घ्या आणि तुम्ही हिचं अंग सोडा आणि तुम्ही तुमचं शांत व्हा असं. तर ते सगळं प्रयत्न त्या लोकांनी केले, सर्व झालं व्यवस्थित, उतारा वितारा केला. मॉर्निंगला ती लोक आल्या डायरेक्ट. म्हणजे विचार करते पूजा आणि ते उतारायला किती वेळ गेला असेल.
रात्री मध्यरात्री गेली.
मध्यरात्री गेलेले ती लोक. कदाचित मला असं वाटतं दोन अडीचला त्या लोकांनी सुरुवात केली हे सर्व करायची.
अच्छा.
आणि ते पहाटे सूर्य मला असं वाटतंय मॉर्निंग पहाटे साडेपाच सहा पर्यंत ती लोक तिथून निघाली, सात आठ पर्यंत घरी. इतका वेळ ती लोक तिथेच करत होती, हे सगळं प्रोसेसलाच इतका वेळ गेला.
बापरे.
आणि त्याच्यानंतर आले विले घरी, हफ्ताभर तर एकदम नॉर्मल. सगळ्यांना आम्हाला पण वाटलं की बरं झालं एकदाचा पिछा सुटला म्हणून, सगळं व्यवस्थित आहे. मग ती लोक
तिच्या हेल्थमध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायला लागली.
हा हेल्थमध्ये ते इम्प्रुव्हमेंट झाली, पण ती जी ते वागायची ना चुकीचं, ते सगळं तिने बंद केलेलं वागायचं. म्हणजे जेवणं बिवणं पण एकदम व्यवस्थित, जे उलटा विलटा करायची ते पण नाही करायची. आणि असं काहीतरी ते कॅरेक्टर्स बाहेर यायचे ना, तसं काहीच नाही, एकदम नॉर्मल झालेली. मग आम्हाला पण एकदम वाटलं की अरे ही बरी झाली. मग हफ्त्याभराच्या नंतर ना परत तिची सुरुवात झाली ते सगळं व्हायची. परत ती खायला लागली, परत ती विचित्र वागायला लागली आणि परत सेम बोलायला लागली. तेव्हा तर खुलेआम बोलायचे ते एंटिटीज येऊन बाहेर की आम्ही हिला घेऊन जाणार आहे, आम्हाला ही आवडली, आम्ही हिला घेऊन जाणार आहे.
बापरे.
आई इतकी घाबरली. परत त्यांचं रडारड सुरू झाली घरामध्ये की आता या मुलीचं काय. आणि एकटीच मुलगी आईला ती. आई परत घाबरली. मग त्यांनी गावाला कॉन्टॅक्ट केला की गावाला कोणतरी आहे का जे असं करू शकतं म्हणून आपल्याला मदत किंवा हे सगळं बघतात वगैरे. गावाला कधी पण जास्त चांगलं असतं कारण आपले देव तिथे असतात, ते कधी गावाला केलेलं चांगलं. तर मग त्या लोकांनी लास्ट ऑप्शन त्यांच्याकडे गावचं होतं. लोक गावाला गेले तिला घेऊन. आधी ते तिला काय सांगितलंच नाही. सेम परत की नंतर नंतर ना ती ऐकायची नाही, कंट्रोलमध्ये नाही राहायची. तिला असं कळलं ना परत तिथे जायचं इथे जायचं असं काय कुठे तिने ऐकलं ना, तिच्या कानावर पडलं ना, तर ती खूप नाटकी करायची, एकदम हातबीत झटकायची, स्वतःलाच मारून घ्यायची, स्वतःला त्रास द्यायची शरीराला तिच्या. म्हणजे एकदम खूप जोरजोरात मारायची, स्वतःच्या कानाखाली मारायची, केस बी सोडायची. मग तिला तसंच असं काय करू नको म्हणून आम्ही तिला काय सांगायचंच नाही तिला तिच्या घरचे. आणि मग तिला डायरेक्ट नेलं एमर्जन्सीमध्ये, गाडी बिडी केली, ही लोक गावाला गेले निघून. गावाला गेल्यानंतर त्यांच्याच रिलेटिव्ह मधली एक बाई होती जी हे सगळं बघते.
त्या बाईने तिला बसवलं समोर, की तिच्यासमोर फुल नाटके करायला लागली, नाहीच बोलायचंच नाही, बोलायचंच नाही, फुल मुक्के कसे असतात एकदम मान खाली घालून बसले, जसं की तिला काय ऐकायलाच येत नाही. तिला हलवायची डुलवायची की बोल काय हवं आहे, हे ते, मदत करेन असं तसं, एक शब्दही काढायची नाही तोंडातून. नंतर बोलायला लागली, ती बोलली बघ मी तुझी मदत करणार, तुला काय हवंय ते सांग, ही आवडली आहे मी तुझी मदत करणार. असं म्हटल्यावर तिने तोंड खोललं, मला असं असं हवं आहे म्हणून, आम्ही तिघं जण आहेत, आम्हाला हिला आवडली, आम्ही हिला घेऊन जाणार. घेऊन जाणार म्हटल्यावरती बोलले कोणी पाठवलंय तुम्हाला, कोणी केलंय का? तर मग त्यांनी नाव फोडलं, असं असं आहे तुमच्याच रिलेटिव्हमध्ये ज्यांनी हे तुमच्याबरोबर केलंय तुमच्या वाईटासाठी. ते नंतर कळलं की तिच्या पाठी कोणीतरी छेडा सोडलाय.
अच्छा.
तर छेडा अशी एक एंटिटी आहे की जी कोणाचं तरी वाईट करण्यासाठी सोडतात. म्हणजे एक अशी पावर आहे की जर कोणतरी तुझ्या अंगावर सोडतं तर ते एकदम तुझं पूर्ण वाईट करून सोडणार. तुला जोपर्यंत मारत नाही ना तोपर्यंत ती लोक गप्प बसत नाही, बरबादच, फुल बरबाद.
पूर्णपणे बर्बाद करून टाक.
त्याच्यावरती वेळेत जर उपचार नाही केला तर समज तो माणूस गेलाच. म्हणजे एकदम खूप जास्त रिस्की झालं ते. आता ते ते नॉर्मल होतं की एक बाबाकडे गेले, किन्नरकडे गेले, आणि इथे आल्यावर कळलं की हे तर नेक्स्ट लेवलच आहे, हे तर छेडा आहे एकदम. नंतर तिच्या त्याच गावातल्याच बाईने एक प्रॉपर पूजा मांडली. पूजा मांडायची ती, तर सलग तिने तीन महिने ती पूजा केली. सेम गोष्टी अशी पूजा म्हणजे नॉर्मल देवाची पूजा नाही हा, फुल अशी ब्लॅक मॅजिकवाली पूजा कशी असते की खूप सारे असे निगेटिव्ह गोष्टी ठेवलेल्या होत्या सेम, म्हणजे जसं स्कल झालं, खोपडी झालं, एक हवनसारखं केलेलं तिने. आणि त्यांची मंत्र तंत्र जे काय ती लोक वापरतात ना, तसंच त्या पद्धतीने त्यांनी एक पूजा केली. पूजा केल्यानंतर सेम पूजा तीन महिने कंटिन्यू केल्यानंतर तिला एक तावीज दिली गळ्यात, कमरेत, हातात, अशा गोष्टी तिला खूप दिल्या ज्याने तिला प्रोटेक्ट करणार प्रोटेक्ट करणार. आणि मग त्या जाऊन तिला सांगितलं की अजिबात अमावस्या पौर्णिमाला बाहेर पडायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं प्यायचं नाही. खाण्यापिण्यात पण कधी कधी लोक देतात, हिला असं टाकून देणार. एकदा तर असं झालं होतं की तेव्हा त्याच्यानंतरची गोष्ट ही जेव्हा ती सर्व झालेलं ना की तिला कोणीतरी स्मशानाची राख दिलेली जेवणात टाकून. म्हणजे इतकं लोक काय काय जे प्रयत्न करतात ना
म्हणजे या आता जे उपचार केल्यानंतर पण पुन्हा तिच्यावरती करायला बघा.
तिच्यावरती करायला बघत होते, स्मशानातली राख दिलेली तिला जेवणात. म्हणजे अशी लोक खूप करतात. तर परत त्या चुका तिला सांगितलेलं की अजिबात करायचं नाही.
मग हे सगळं तिला प्रोटेक्ट करण्यासाठी जे काय धागे दोरे दिलेले ना, ते अजून पण तिच्या अंगात आहेत आणि अजून पण ती घेऊन फिरते. मग जेव्हा ते एवढी पूजा वगैरे जेवढे ते त्यांचं तंत्रमंत्र झालं ना, तेव्हा जाऊन तिला रिलीफ भेटलं त्या गोष्टींवर.
ते कळलं का कोणी तिच्यावरती केलेलं आहे?
कळलं, नाव कळलं. मग ते एक असं ऑप्शन होतं की एक तर त्यांच्यावर परत ते करायचं किंवा मग ते बांधून ठेवायचं.
आणि ते जे जे जेवणात पुन्हा ती राख टाकलेली त्यांचं त्याचं काय?
त्याचं पण तिला अंगात आलं परत घरातच तिच्या मावशीच्या, परत तिच्याबरोबर असं झालं म्हणून.
अच्छा, परत एकदा त्याच्या मावशी हा,
परत एकदा मावशीला कळलं. मग तिच्या मावशीने सांगितलं की हिच्यावर असं असं झालंय म्हणून म्हणून हिला परत त्रास होतोय. मग जेव्हा तो परत त्रास झाला, मग ते परत ती लोक गावाला वगैरे गेले आणि परत ती पूजा चालू झाली. मग परत त्यांनी मला असं वाटतंय तीन महिने परत सेम प्रोसेस केली तिच्यावरती. आणि आता तर स्ट्रिक्टली सांगितलंय की कुठेही म्हणजे असं पाळी आलेली बाई असेल, तिच्या हातचं जेवायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही आणि कोणाच्या हातचं जेवायचंच नाही आई सोडून. जोपर्यंत तू तुझ्या समोर बघतेस करते, विश्वास तू आपल्या घरची लोक आहेत तर ठीक आहे, असं बाहेर वगैरे खूप जपायला सांगितलं. आणि ते धागा आणि अजिबातच काढायचा नाही. अजून पण तिला तसंच ठेवलंय की तू ती ताबीज आणि गळ्यात एक असं ताबीज सारखंच एक बांधलंय त्यांच्या गंठन एक, आणि कमरेला धागा आणि त्याच्यात एक अशी पोटलीसारखी आहे लाल. ते तेवढ्या सगळ्या गोष्टी तिला कायमस्वरूपी आता ठेवल्यात. कारण ती रिस्कच एवढी होती की त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं स्ट्रिक्टली की अजिबात काढायचं नाही आणि अमावस्या पौर्णिमाला बाहेर तर पडायचंच नाही, काहीही असू दे तुझं महत्वाचं काम. तर त्यावेळेला जास्त एनर्जीज बाहेर येतात आणि ती ऑलरेडी एकदा झाली आहे तर ते पटकन तिचे अट्रॅक्ट होऊ शकतं, परत तिला तो सेम त्रास होऊ शकतो.
जास्त जरा त्यांची हा जास्त ऍक्टिव्ह असतात अशा वेळेस.
हा, अशा वेळेस म्हणून.
Thank you Aparna, खूपच डेंजर अशी ही स्टोरी आहे, ऐकून अंगावरती काटाच आला.
हो, काटाच. विचार करा म्हणजे ती तिच्यावरती काय झालं, तीन तीन एंटिटीज म्हणजे काय खाऊ आहे का? आणि तिचं काय एज त्यावेळेला जास्त पण नव्हतं, म्हणजे असेल तेवीस चोवीस वर्षाची मुलगी, काय सहन करणार ती मुलगी. Thank you.
जर तुम्हाला आपली आजची स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की स्टोरी कशी होती आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुमच्याकडेही असे खरेखुरे आणि थरारक अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मच्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्यासोबत तुमच्या स्टोरी शेअर करा किंवा आम्हाला इंस्टाग्रामवरती डीएम करा, त्याची ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.